अंबाजोगाई बसस्थानकमधील हिरकणी कक्षाला नेहमीच का असते कुलूप, असा प्रश्न जनतेला व प्रवाशांना पडला आहे. अंबाजोगाई शहरातील बसस्थानकात नेहमी गर्दी असते. सार्वजनिक व गर्दीच्या ठिकाणी स्तनदा मातांनी बाळाला स्तनपान कसे करायचे? स्तनदा मातांना स्तन स्तनपान करण्यासाठी सुरक्षित, मोकळेपणाने व हक्काचे ठिकाण म्हणजे हिरकणी कक्षे. म्हणून महाराष्ट्र शासनाने दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्रातील बसस्थानक व सार्वजनिक ठिकाणी चारशे पन्नास हिरकणी कक्ष उभारले. मात्र सार्वजनिक ठिकाणी कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी व बसस्थानक प्रमुख उदासीन, निष्क्रिय व हलगर्जी असल्याचे दिसून येते. असाच प्रकार अंबाजोगाई बसस्थानकात दिसून येत आहे. या बसस्थानकात असलेले हिरकणी कक्षाला नेहमीच कुलूप ठोकलेले असते. मग त्या हिरकणी कक्षाचा उपयोग काय, असा प्रश्न जनतेला पडला आहे. हिरकणी कक्षे म्हणजे शोभेची वस्तू आहे का, की असून अडचण व नसून खोळंबा असंच म्हणावं लागेल. पाहुयात यावर आगार प्रमुख व संबंधित कर्मचारी, अधिकारी काय निर्णय घेतात. आपणास काय वाटते कमेंट बॉक्समध्ये आपले मत नोंदवा. बातमी आवडल्यास लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आपले आवडते निर्भीड निष्पक्षपाती चॅनल पोलीस मित्र चोवीस. संपादक ॲडव्होकेट सय्यद एस एम.